Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik School, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये असलेल्या दिव्यांग बोर्डाकडून दिल्या जाणाऱ्या दिव्यांग प्रमाणपत्राबाबत गोपनीयतेच्या आदेशाची ढाल पुढे करून जिल्हा रुग्णालय प्रशासन भ्रष्टाचार लपवू पाहत आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्रांच्या वाटपावरून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला असण्याची शक्यता असून माहिती दिल्यास हा भ्रष्टाचार बाहेर येण्याची भीती असल्यानंच जिल्हा रुग्णालय आपली कातडी वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन गेल्या अनेक महिन्यांपासून जिल्हा रुग्णालयात बोकळलेल्या विविध प्रकारच्या करोडो रुपयांच्या भ्रष्टाचारावर सातत्यानं प्रकाश टाकण्याचं काम करतायत. परंतु या स्थितीतही एकीकडे जिल्हा सामान्य रुग्णालयातील भ्रष्टाचारात थांबता थांबत नाही आणि दुसरीकडे झालेल्या भ्रष्टाचारावर काहीही करून पडदा टाकण्याचा प्रयत्न रुग्णालय प्रशासनाकडून करण्यात येतोय. परंतु अशा प्रकारचे कितीही प्रयत्न जिल्हा रुग्णालय प्रशासनाकडून करण्यात आले तरीही या भ्रष्टाचाराचा भांडाफोड केल्याशिवाय दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज शांत बसणार नाही. जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षांपासून दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्रांमध्ये मोठा घोटाळा होत असल्याचा आरोप होतोय. अगदी परिवहन महामंडळाच्या बसेसमध्ये सवलत मिळवायची असो की सरकारी नोकरी मिळवायची असो अथवा बदली रोखायची असो, प्रत्येक ठिकाणी दिव्यांग अस्थिव्यंगाचे प्रमाणपत्र काढून त्याचा दुरुपयोग होत असल्याची ओरड वर्षानुवर्षांपासून कायम आहे. विशेष म्हणजे या दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात दलालांचा सुळसुळाट झाल्याचं बोललं जात आहे. पैसे दिले की वाटेल त्या पद्धतीनं दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त होत असल्याची खात्रीलायक माहिती सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनला प्राप्त झाली आहे. दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्र देण्याचा हा घोटाळा अत्यंत पद्धतशीरपणे आणि संगनमतानं केला जातोय. बोगस दिव्यांग प्रमाणपत्र मिळवून अनेक जण दिव्यांगांचा हक्क मारण्याचं काम करतायत. आज सरकारी कार्यालयांमध्ये मोठ्या प्रमाणात बोगस दिव्यांग आणि अस्थिव्यंग प्रमाणपत्र घेतलेल्यांची संख्या आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये सुरू असलेल्या या भ्रष्टाचारात या ठिकाणी गेल्या काही वर्षांमध्ये आलेले जिल्हा शल्यचिकित्सक यात सहभागी आहेत. यामध्ये प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सकांचाही समावेश आहे. या भ्रष्टाचाराला रोखण्याचं काम या ठिकाणी आलेल्या एकाही अधिकाऱ्यानं केलं नाही. यावरून हे स्पष्ट आहे की या अधिकाऱ्यांनी याबाबत कारवाई करण्यात ढिसाळपणा केला किंवा या भ्रष्टाचारात ते स्वतः सामील आहेत. अधिकाऱ्यांच्या नाकाखाली भ्रष्टाचार होत असेल आणि तो भ्रष्टाचार अधिकारी रोखू शकत नसतील तर त्यांनाही या प्रकरणी दोषीच मानलं गेलं पाहिजे. आज खऱ्या अर्थानं जिल्ह्यात गेल्या दहा वर्षामध्ये जेवढी दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्र देण्यात आली त्या सर्वांची सखोल उच्चस्तरीय चौकशी होणं गरजेचं आहे, कारण त्याशिवाय बोगस दिव्यांग जगासमोर येणार नाहीत. या संदर्भात जेव्हा जिल्हा रुग्णालय प्रशासनाला माहिती मागितली असता त्यांनी दिव्यांगांची माहिती गोपनीय असल्या कारणानं ती देता येत नसल्याचं स्पष्ट सांगितलं. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन एक जबाबदार वृत्तपत्र आहे. पत्रकारितेचे मूल्य आम्ही काटेकोरपणे जपत असतो. त्यामुळे जर जिल्हा रुग्णालयानं जी माहिती दिली असती ती काही आम्ही दिव्यांगांच्या नावासकट प्रकाशित नक्कीच केली नसती. कोणाही व्यक्तीच्या खाजगी आयुष्यात ढवळाढवळ करण्याची आमची कोणतीही योजना नाही, परंतु अशा प्रकारे लपवाछपवी करून जिल्हा रुग्णालयातील अधिकारी आपला भ्रष्टाचार लपवण्याचाच प्रयत्न करत आहे हे स्पष्ट आहे. केवळ गोपनीयतेचा आधार मिळाला म्हणून कितीही अनिर्बंध भ्रष्टाचार करायचा आणि तो भ्रष्टाचार बाहेर काढणाऱ्याला गोपनीयतेचा हवाला देऊन आपली कातडी वाचवायची हा प्रकार जिल्हा रुग्णालयातील अधिकारी फार काळ करू शकणार नाहीत, कारण दिव्यांग आणि अस्थिव्यंग प्रमाणपत्र देण्याच्या या प्रक्रियेत प्रचंड मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला असण्याची दाट शक्यता आहे. हा भ्रष्टाचार आगामी काळात बाहेर काढून त्यातील दोषींवर कायदेशीरदृष्ट्या कारवाई झाल्याशिवाय दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज कदापिही शांत बसणार नाही. दिव्यांग आणि अस्थिव्यंग बोगस प्रमाणपत्रावर जो काही शासकीय नोकरीचा लाभ घेत आहे त्यांचा पूर्ण उलगडा आम्ही करणारच, कारण जो खरा दिव्यांग आज नोकरीपासून वंचित आहे, ज्या कोणी अधिकाऱ्यानं बोगस प्रमाणपत्र दिलं असेल त्यात जो कोणी सहभागी असेल त्या प्रकरणाचा खोलवर जाऊन दोषींना कारवाई होत नाही. हे सत्र असेच सुरू राहणार. अजून बरेच काही पुढील सत्रात. City news Buldhana.
Maharaja Agrasen resort Chikhli लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक.
आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.